आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. गब्बर ॲक्शन कमिटीची बैठक सुभेदारी गेस्ट हाऊस येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. 10 वर्षांच्या कार्याचा आढावा, हफीज अली यांचा सन्मान आणि महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाम भूमिका. अब्दुल कयूम. नागरिकांच्या हक्कांसाठी लढा देणारी गब्बर ॲक्शन कमिटी ही संघटना शहरातील एक ताकद बनली आहे. सुभेदारी गेस्ट हाऊस येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेल्या पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीत संघटनेच्या 10 वर्षांच्या कार्याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीत प्रदेशाध्यक्ष हफीज अली यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच आगामी महानगरपालिका निवडणुकीत नागरिकाभिमुख आणि विकासाभिमुख भूमिका घेण्याचा ठाम निर्धार संघटनेने व्यक्त केला. संस्थापक अध्यक्ष मकसूद अन्सारी यांनी यावेळी भाषण करताना संघटनेच्या कार्याची उज्ज्वल परंपरा सांगितली. ते म्हणाले, संघटनेची स्थापना झाली तेव्हा शहराची अवस्था बिकट होती. कोणीही नागरिकांच्या समस्यांसाठी पुढे येत नव्हते. त्यावेळी आम्ही गांधीगिरीच्या माध्यमातून पहिला लढा दिला. गांधी जयंतीला खड्ड्यांवर पुष्पवृष्टी करून झोपलेल्या महानगरपालिकेला जागं करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या समस्या, आरटीओ कार्यालयाचा घेराव, तसेच संजय गांधी निराधार योजनेतील अडचणी सोडवून गरजूंपर्यंत न्याय पोहोचवला. या बैठकीत प्रदेशाध्यक्षपदी हफीज अली यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मकसूद अन्सारी यांनी म्हटलं की संघटनेचे काम अधिक व्यापक व्हावे म्हणून लवकरच परिसरनिहाय कार्यकारिणी स्थापन करावी. संघटना ही केवळ नावापुरती नव्हे, तर नागरिकांच्या संघर्षासाठी असावी, हा आमचा संकल्प आहे, असे नमूद केले. बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत गब्बर ॲक्शन कमिटी नागरिकांसाठी एक ठोस आणि प्रामाणिक पर्याय ठरेल असा निर्धार व्यक्त केला. आमचा उद्देश सत्ता मिळवणे नाही, तर नागरिकांना मूलभूत सुविधा, पारदर्शक कारभार आणि सुरक्षित वातावरण मिळवून देणे आहे, असे या ठिकाणी ठामपणे सांगण्यात आले. या बैठकीत संस्थापक अध्यक्ष मकसूद अन्सारी, प्रदेशाध्यक्ष हफीज अली, जिल्हाध्यक्ष हसन शाह, इम्रान पठाण, शेख हनीफ बब्बू, नसीर पठाण, युसुफ खान वायके बिल्डर, आझम शेख, मुबीन अन्सारी, शेख रशीद जालना जिल्हाध्यक्ष, शेख मझहर, रियाज अन्सारी, अक्रम पटेल, शेख शेरू, फारुख शाह आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी खेळीमेळीच्या वातावरणात पदाधिकाऱ्यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी लढण्याचा एकमुखी संकल्प केला.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.